आणि ग्रामीण भागामध्ये शासनाच्या वेगवेगळ्या विभागांमार्फत, त्यातल्या त्यात बांधकाम विभागामार्फत जे काही रस्त्यांचं काम होतं, त्या रस्त्यांच्या बाजूनं वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत, एअरटेल कंपनी, जिओ कंपनी किंवा व्होडाफोन कंपनी, अशा कंपन्या केबल टाकण्यासाठी रस्ते खोदायचं काम मोठ्या प्रमाणात करतात. आणि हे काम होत असताना शासनाच्या काही नियम अटी आहे, ह्या नियम अटीच्या अधीन राहूनच त्यांना काम करणं गरजेचं असतं. पण असंही आत्ताच्या एअरटेल कंपनीनं ठोसेघर ते बोगद्याचं काम रस्त्याचं केलेलं आहे आणि रस्ता खोदलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी पूर्ण रस्ता कुठलीही परवानगी न घेता रस्त्याची साईडपट्टी खोदली, रस्त्याचं नुकसान केलं, ते जिओ एअरटेल केबल टाकलेले आणि केबल टाकून शासनाचा 25 लाखाचा महसूलही भरलेला नाही, जो भरणं गरजेचं होतं. आणि मग जर 25 लाखाचा महसूल बुडत असेल शासनाचा, तर मग असे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी नेमके करतात काय, हा त्यातला सगळ्यात मूळ मुद्दा आहे. म्हणून आमचं म्हणणं होतं की संबंधित एअरटेल कंपनीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांनी जे काही शासनाची फसवणूक केली, शासनाच्या मालमत्तेचं नुकसान केले, त्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांच्याकडून नुकसान भरपाई जमा करून घेतली पाहिजे शासनाच्या तिजोरीमध्ये. तर आता जे काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत त्यांनी सांगितलं की संबंधित कंपनीनं जे अमानत रक्कम त्यांच्याकडे ठेवलेली आहे ते आम्ही वसूल करून घेतोय आणि संबंधित कंपनी आणि ठेकेदारांवर त्यांनी गुन्हा दाखल केलाय आणि गुन्हा दाखल करून त्यांनी या प्रकरणी जे जे काही नुकसान झालेले आहे ते भरपाई करून घेण्याचं आश्वासन दिलेलं आहे. उपोषण मागच्या 3 दिवसापासून सुरू आहे. ते मी आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता कोहाळे, त्याचबरोबर संजय तात्या गाडे आमचे मार्गदर्शक, किशोरजी धुमाळ आणि चळवळीतले सहकारी कार्यकर्ते यांच्या सगळ्यांच्या सोबतीनं आज मी पाणी पिऊन यांनी माझं आंदोलन तात्पुरतं आम्ही स्थगित केलेलं आहे. जर पुढं या गोष्टीमध्ये ठोस कारवाई झालेली दिसली नाही तर मात्र आंदोलनाची तीव्रता आम्ही वाढवणार आणि याला सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, पालकमंत्री जबाबदार राहतील.
कधी आंदोलन होत नाही. ऐतिहासिक सातारा जिल्ह्यामध्ये, मराठ्यांची राजधानी म्हणणाऱ्या साताऱ्यामध्ये, शिवरायांच्या आणि बाबासाहेबांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या साताऱ्यामध्ये आज 15 ऑगस्ट रोजी जर बाहेर आंदोलन करावं लागत असेल तर सातारा जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब आणि सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय पाटील साहेब हे दोघंही जिल्ह्याचा कारभार सांभाळायला लायक नाही हे सिद्ध होतंय. आज 15 ऑगस्ट दिनी या दोघांचाही संविधान संवर्धन समिती महाराष्ट्र राज्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुवमेंट, गणेश आबा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांचा तीव्र निषेध नोंदवतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान. पाणी द्या.
आबा उपोषण सोडत आहेत, मागण्या मान्य झालेल्या आहेत. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा.
आबा, काय मागणी होती आपली?